That old.
No, in his fifties. मित्रांनो, जॉन ह्यूज, डॅनियल रॉबर्ट्स आणि जॉन थेयर हे लोक अठराशे एकवीस आणि अठराशे बावीस या काळामध्ये मेनाई सस्पेन्शन ब्रिज बांधला जात असताना वारले होते. त्यांच्या मेमरीमध्ये हे मेमोरियल आहे, हे झाड आहे इथे. मेनाई सस्पेन्शन ब्रिज या जमिनीच्या मागच्या बाजूला आहे. तो हे आयलंड आहे, मी जे उभा आहे ते, आणि तिकडे जमीन आहे, मेन लँड आहे. ह्याच्यामधला जो ब्रिज आहे तो मेनाई सस्पेन्शन ब्रिज आहे. तो बांधला जात असताना हे लोक काम काम करताना मेले, म्हणून त्यांचा इथे हे सिमेट्री आहे, इथे त्यांना पुरलं गेलं आणि त्यांच्या मेमरीमध्ये हे झाड लावलं गेलं. हे दोनशे वर्षापेक्षा जास्त वयाने झाड आहे हे, more than two hundred year. आणि त्याचा इतिहाससुद्धा त्यांनी लिहून ठेवला आहे, केव्हा लावलं, का लावलं. मोठी सेमेट्री आहे, इथे चर्च आहे सातव्या शतकातला, त्याचा मी वेगळा व्हिडिओ पोस्ट करतो आहे. तर हे याला Church Island असं म्हणतात. असं हे लोक इतिहास लिहून ठेवतात प्रत्येक गोष्टीचा. तिकडे एक वार मेमोरियल आहे, त्यांनी प्रत्येक सैनिक जो मेला पहिल्या माया महायुद्धात, जागतिक महायुद्धात, त्याचं नाव, कधी मेले, कुठे मेले, त्याचे डिटेल्स, या भागातले सैनिक त्यांचे डिटेल्स दिलेले आहेत. तर रेकॉर्डच्या बाबतीत खरं या लोकांना मानलं पाहिजे. दोनशे वर्षापूर्वीचं हे झाड आहे. सैनिकांचे नावं देखील लिहिले आहेत. आमच्या गावामध्ये एक दत्तुबुवाचं मंदिर आहे माझ्या गावात, भारतात. त्या मंदिराचा इतिहास पण आम्हाला नीट माहीत नाही, दत्तुबुवाचं मंदिर का म्हणतात. माझ्या गावाला दहेगाव संत असं नाव आहे, तर फक्त कोणीतरी मीराबाई होती संत म्हणून आहे, पण तिचा काहीच इतिहास आम्हाला माहीत नाही. तर आपल्याकडे जे रेकॉर्ड किपिंग जे पुअर आहे यांच्याकडनं हे आपण शिकलं पाहिजे. आपला इतिहासच आपल्याला रेकॉर्ड ठेवता येत नसेल तर हे बघा, या आयलंडची, चर्च आयलंडची इथे सगळी माहिती दिलेली आहे, कसे लोक आले, त्यांनी कसं डेव्हलप केलं आणि त्याचे डिटेल्स सगळे दिलेले आहेत. तो कोणता संत आला होता, संत टेसिलिओस चर्च आहे ती सहाशे सदतीसमधली. तर त्या चर्चबद्दल ही दोन्ही वेल्श आणि इंग्लिश भाषेमधून माहिती दिलेली आहे, त्याचा नकाशा दिलेला आहे. तर हे असे रेकॉर्ड किपिंगच्या बाबतीत हे लोक खूप ॲडव्हान्स्ड आहेत, म्हणून हे एवढे रिसर्च करू शकतात आणि एवढे प्रगत हे झालेले आहेत. खूप आपल्याकडे असं सगळं ज्ञानाचं, माहितीचं, इतिहासाचं संवर्धन व्हावं आणि आपण त्यातून सत्य आपल्यासमोर यावं प्रत्येक गोष्टीचं.